जय भीम, जय भारत, जय संविधान. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विजयी झाल्यास अनेक उमेदवार हातामध्ये संविधान घेऊन जय भीम जय संविधान अशी घोषणा देत होते आणि शपथ घेत होते. यावरून असं समजते की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वत्र भाजपच्या नेत्यांनी संविधानाबद्दल जी गरळ ओकली, संविधान बदलण्याची जी भाषा केली, त्यामुळे आंबेडकरी समाज, संविधानप्रेमी समाज या ठिकाणी पेटून पेटून उठला आणि चार सौ के पार संविधान हद्दपार हा नारा मोडीत काढला. त्यांना तीनशेच्या वर सुद्धा जाता आलं नाही. म्हणून लोकसभेला कुणाचाही पॅटर्न चालला नाही. गांधीचा, राहुल गांधींची पाययात्रासुद्धा या ठिकाणी चालली नाही. परंतु या देशामध्ये आंबेडकरी समाज, संविधानप्रेमी समाजाचा पॅटर्न या ठिकाणी चालला. कारण जे शपथ घेत होते त्यावेळी जय संविधान जय भीम म्हणत होते. हा घेतलेला एक आंबेडकरी समाजाचा धसका आहे असं म्हणायला काय हरकत नाही. विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये पंकजाताई मुंडे यांनीसुद्धा संविधानाबद्दल गरळ ओकली होती, त्यांनासुद्धा या ठिकाणी पराभूत व्हावं लागलं. तर चंद्रशेखर आझाद संविधानाच्या समर्थनात पेटून उठल्यामुळं भाई चंद्रशेखर आझाद यांना दीड लाख मतांनी तिथल्या नागरिकांनी विजयी केलेला आहे. म्हणून हा पॅटर्न आंबेडकरी समाजाचा, संविधानप्रेमी समाजाचा चालला आहे. आणि यापुढेही जर कोणी डॉक्टर बाबासाहेबाबद्दल किंवा संविधानाबद्दल गरळ ओकण्याचा प्रयत्न केला तर पुन्हाही हा आंबेडकरी समाज, संविधानप्रेमी समाज त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.